कारला जीप गाडीचा कट लागल्याच्या कारणावरून झालेल्या वादावादीतून भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे कार्यकर्ते अनमोल केवटे वय 34 राहणार मंद्रुप तालुका दक्षिण सोलापूर याचा हत्यारानं भोसकून खून करण्यात आला. ही घटना बुधवारी मध्यरात्रीनंतर 1 वाजण्याच्या सुमारास लातूरच्या खाडगाव रोडवर घडली. यावेळी अनमोल याच्यासोबत एक महिला देखील त्या गाडीत होती. त्या महिलेवर देखील चाकूने वार करण्यात आले आहेत. त्या महिलेची माहिती आता समोर आली आहे. सोनाली भोसले सुपेकर असं जखमी महिलेचं नाव आहे. सोनाली या महिला पदाधिकारी म्हणून काम पाहतात. त्या अनमोल याच्यासोबत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या बैठकीसाठी गेल्या होत्या. या बैठकीत सोनाली यांना संघटनेचे पद देण्याबाबत त्यांची पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली, पण पद देण्यास त्यांनी नकार दिल्यानंतर जेवण करून ते रात्री सोलापूरच्या दिशेने निघाल्या होत्या. तेव्हा हा संपूर्ण प्रकार घडला. या घटनेतील 4 पैकी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.